नमस्कार शेतकरी मित्रांनो, कर्जमाफी संदर्भात एक नवीन अपडेट आलेली आहे. आता महाराष्ट्रामध्ये पुन्हा कर्जमाफी योजना राबवली जाणार आहेत. मित्रांनो, यामध्ये कोणकोणत्या शेतकऱ्यांचे कर्ज माफ हे केले जाणार आहे, तसेच कोणत्या वर्षातील घेतलेले कर्ज हे माफ होणार आहे, तर याबद्दल संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, पीक कर्ज घेतलेल्या शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे. मध्यंतरी भाजप शिवसेनेच्या काळामध्ये शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना राबवली गेली होती. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांचे कर्ज माफ करण्यात आले होते. केंद्र व राज्य शासनाच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी अनेक वेळेस अशा योजना राबवल्या जातात. अशीच एक योजना भाजप शिवसेना युतीच्या काळामध्ये राबवली गेली होती. महायुतीच्या काळामध्ये छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी कर्जमुक्ती योजना अंतर्गत शेतकऱ्यांचे 1.5 लाख रुपयेपर्यंत कर्जमाफी ही झाली होती. त्यामुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला होता. परंतु मित्रांनो, ही योजना त्यावेळी महा ऑनलाईन या पोर्टलद्वारे सुरू केली होती. परंतु तत्कालीन छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी योजना अंतर्गत पात्र असलेल्या 6 लाख शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभ हा मिळाला नाही. त्यामुळे शेतकऱ्यांच्या माध्यमातून मोठी नाराजी व्यक्त केली जात होती. तसेच मित्रांनो, विशेष बाब म्हणजे शेतकरी बांधव शेतकरी कर्जमुक्त योजनेमध्ये पात्र ठरल्याने त्यांना प्रत्यक्षात कर्जमाफीचा लाभ मिळाला नाही. तसेच महाविकास आघाडीच्या सरकारने देखील महात्मा फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना अंतर्गत देखील त्यांना कर्जमाफीचा लाभ हा दिला नाही. त्यामुळे सदरील शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभ दिला पाहिजे अशी मागणी शेतकरी वर्गामधून सातत्याने केली जात होती. ही मागणी लवकरच पूर्ण होईल असे चित्र निर्माण झालेले आहे. महा IT ऑनलाईनचे अधिकारी, वित्त विभागाचे सचिव व सहकारी विभागाचे सचिव आणि अन्य अधिकारी उपस्थित होते. या शेतकऱ्यांना कर्जमाफी संदर्भात यामध्ये कर्जमाफीची बैठक ही पार पडली आहे. त्यामुळे राज्यातील 6,55,000 शेतकऱ्यांची कर्जमाफी या माध्यमातून करण्यात येणार आहेत. जे शेतकरी 2017 मध्ये या कर्जमाफीतून वंचित राहिलेले होते अशा शेतकऱ्यांना आता यावेळी शासनाच्या माध्यमातून ही कर्जमाफी केली जाणार आहे. तर मित्रांनो, जवळजवळ 6 लाख शेतकऱ्यांना ही कर्जमाफीचा फायदा होणार आहे आणि 2017 मध्ये जे शेतकरी कर्जमाफीपासून वंचित राहिलेले होते तर अशा शेतकऱ्यांसाठी ही कर्जमाफी केली जाणार आहे. मित्रांनो, तुम्हाला जर हा छोटासा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.